नाही रे, एवढा नाही रे, जाऊ दे ना. अडकले. कोण कोण आतमध्ये?
टिटू दीदी.
त्याला ओला ओला लागेल ते. याचा बघ झोपेत मेकअप. काय दुखते हे बोट? हो माझा पिल्लू. याचा दूध लाईटीवाला आहे. अजून रड, अजून रड, शूट करूनच देऊ नको.
बेकार मारला, विराट कोहली सारखा षटकार मारला त्याने.
गावात. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता चाललोय मी यश बरोबर कुठे नेटवर खेळायला चाललोय. तर बघूया सीझनवर खेळणार आहे आज. म्हणजे कधी खेळलो नाही, एकदम लहान होतो तेव्हा, म्हणजे असं एवढा अंदाज नाही मला सीझनचा. तर बघूया आज कसं काय होते आणि बघूया जरा भाऊ रोज खेळतोय तर मजा येऊनच जाईल जरा तरी. लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. तर चला आता निघतो. इडू, तुला एक प्रश्न विचारू का? तुला लग्न झाल्यावर सासू पाहिजे का नाही? नको? जोरात बोल. का? अडकले, दिसतच नाही. खोलू का डायरेक्ट?
नाही, तशी बोललं चावी लावायला लागतं.
हॅलो गाईज, कोण कोण आतमध्ये?
टिटू दीदी.
खोले लवकर आहे, लवकर लवकर आहे, लवकर आहे, बाहेर लवकर आहे. नाही ग, लेफ्ट अडकलेली ही बसलेली तिथं खाली.
घाबरली माझ्यावर.
डोले बघ घुबड. आम्ही इथं आलोय भाई प्रॅक्टिसला. बघूया आता काही करा, फक्त काय फोडू नका. तसं मांस आणलाय, ऑक्सिजन दम लागल्यावर याला द्यायला.
कसं वाटतंय? भूषण हा हा कडक यार.
केस तुटतात रे, केस तुटतात.
यश पॅडअप करतोय. यश किती वर्षानंतर पॅड घातलाय?
वर्षानंतर नाही, म्हणजे जाम वर्षानंतर.
मग मग तेच ना.
बरोबर लावला ना रे? बॅट्समनची गरज आहे का तुम्हाला सीझन? स्वयंला बोलत असतं रे, म्हणजे त्याच्या आईला तो अजून जोरात टाक. हेल्मेट घालू मी?
डायरेक्ट बाउन्सर तोंडावर. ऑक्सिजन मास्क लावलेला आहे यशने.
लावला नाही मी. कसा लावू?
कसं लावू?
उलटा का मग सरळ कर ना तो.
अरे थांब थांब ना रे, हो ना.
सरळ कर ना मग मग सरळ कर ना, असं केलं होतं.
वरती येईल ना असा होईल.
हे काय असं?
दोन मिनिटं झाले पॅड घालता घालता तुला. अजून एक लेवल बाकी आहे, हेल्मेट घालायचा बाकी आहे.
पहिले हेल्मेट घालू का? टोपी लावू ही?
उलटी घाल, उलटी घाल. आ हा हा, कडक.
लावू का?
इंडियाचा बॅट्समॅन आलेला आहे. यशला फिट होतोय. बोल काय.
फील वेगळाच येतोय रे जरा पहिल्यांदा. असं वाटतंय डेंजर. इथंच करतो मी पहिले. रेडी टू पहिले हळू हळू टाका, नंतर जोरात टाक. हे आजच काय समजतच नाही रे. हे लावले तर अंदाजच येत नाही काय.
प्लेड ऑन. गोळी गोळी शॉट यार. आ, कडक.
तुला मारी नाही गायकवाड एवढं बॉम्ब.
अरे जा झोप जा.
बाकी गायकवाडला तर कुठे पण टाक. पाप नाही करणार का?
कसला बेकार मारला, विराट कोहली सारखा षटकार मारला त्याने.
गायकवाड कुठे पण टाक. गायकवाड कुठे पण टाक. गायकवाड मध्ये दम नाही वाटत. हे गायकवाड कुठे गेला? लिंबू बिंबू फिरवायला गेलाय का? तुला मारतो जर प्रेम आता मोठा जायले मारला. यस पाणी आण रे, तुला मारायला पाण्याची गरज लागेल. तुला कधी पण
यार काय यार इज्जत घालवतो.
कधी पण तुला नाही, तुला नाही, त्यांचं ठीक आहे, तुला नाही, तुला नाही डॉट सांगायला.
ये ना इथे.
अरे इथे नाही, इथं मॅचला हे असणार आहे, ते असणार आहे.
दोघांचं ये ना. आता मी गेलो ना तिथं.
इथे सिमेंट आहे, बॉल निघेल.
खेळ ना इथे, इथे ट्राय कर ना.
थांब ना दोन मिनिटं थांब ना, पाणी आणू दे ना. गायकवाड
तू एक ठेव ना मग.
चल. कधी पण कधी पण तुला हा पीस घे. त्या सपाट हान कुठला पण. रे माझा संबंध गायकवाडशी, बाकी कोणाशी नाही.
आमच्या गावात.
चला काय झाले माझी प्रॅक्टिस. आता भाऊ चाललाय बॅटिंगला.
काढले.
हा काय मजा आली ना पण?
काय नाही,
हा
आई अरे
नुसता टप्पा टप
कोणीतरी पिच चेंज केला पण काय झालं नाही रे, फरक नाही पडला तरी पण जरा पण.
आता बॉल नवीन बॉलिंग येतोय.
नवीन बॉलिंग येतोय ना, नवीन बॅट्समन येतोय. पहिले पहिले हळूहळू टाका का प्रेम, पहिले हळूहळू टाक, नंतर जोरात टाकायला चालू कर.
पाटील टाक पहिले, पाटीलचा
पहिले हळूहळू टाक, हळूहळू. पाठ थांब ना जरा. आलंच टाक टाक प्रेम, एक जोरात टाक आता बघू.
ए बॉटम नको घेऊ.
तो मारल बसून मारतोय बसून.
बच्चा क्या हुआ, नहीं लग रहा है?
दांडी गोल.
मधला एस टी बघू शकता उडवलाय गायकवाड यांचं. हॅलो काय झाले प्रॅक्टिस, जरा मजा येऊन गेली आज. काय रे काय झालं का? गायकवाडचा ब्लॉग बोलतो बंद केला. गायकवाडला दाखवायसारखं काहीच नाही बोलतो असा हा बोलला का गायकवाड? खरं बोलला हा. बोलता गायकवाड तुम्ही ब्लॉग बंद केला का नाही ते सांग.
कुठं मी चालू ठेवलेला.
चालू आहे ना?
हा मग का नाही टाकणार?
नाही म्हणजे टाकणार आहे का नाही? हा बघितलं का?
दाखव ना काय बोलू ब्लॉग मध्ये दाखव.
नाही रे एवढं नाही रे, जाऊ दे
अरे मधी मध्ये नुसतं बोलत असत.
जाऊ दे रे. मी ए मग पाणी घेऊन आता आलाय आला लुक्का.
ए हो
चला बाय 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 बाय.
चला बाय बाय.
अरे खरा हात रे, एवढं काय होतं इकडे बघ ना.
अरे चल रे.
चला रे भाऊ. काहीच घरी आलोय आणि हे बघा कामं वाढून ठेवलेत. या यांना समजलंय रक्षाबंधन आलंय म्हणून पहिले जाऊन थांबले तिकडं कमवायला. आणि हे बघा <clears throat> सगळे यांच्यासाठी. एक तिथं झोपलाय, एक इथं झोपलाय.
ते मच्छी मारायला गेले ते दोघं.
मच्छी मारायला गेले तर आता आणतील. ह्यो काना बोलतो, कुठचा काना किस नाही बोलतो.
ये किसना है.
त्याची लाईटी लावल्या.
अरे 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 अरे. तो लूज आहे.
अजून रड, अजून रड.
नागिन
शूट करूनच देऊ नको.
व्हेरी गुड. रड रड.
लाईटी बंद करायची आहेत का? राहा ठेवू दे. हा, लाईटी बंद राहू दे का?
हा हा मग एक काम करू, अंधारात शूट करू.
का तुझी ती लाईट
या लाईटी आहेत ना.
मग तेच त्या चांगल्या दिसतील लाईटी बंद केल्या तर.
थांब ना पहिले, असं का नाही?
अरे तो दिसेल का पण?
अरे पटकन कोण?
इंग्लिश बदल आणलाय बघा यावेळी. आपली पोरं मराठी गाववाली नाही, यांची इंग्लिश. रड रड बाबू रड. काना नंबर वन, काना नंबर टू झोपलाय बघा. है ना? आता मी लाव ब्लॉग बघतो का माझे? बोल ना तोंडाने.
त्या दिवशी व्हिडिओ कॉल केलं तर बोलतोय यश दादा कुठे आहे त्याला घेऊन.
तुला नाही बोलायला सांगितलं मी, मध्ये मध्ये बोलू नको. याचा दूध लाईटीवाला आहे, ते जाऊ दे.
म्हणता येतं का बघ.
याचा बघ झोपेत मेकअप.
झोपेन जागेपणी करून देईल का तो?
जागेपणी. ठीक आहे. चेंज केले मग वरचं काढलं का? आता उघडा होईल का?
तोंड पुस ना, तोंड पुस, रुमाल घे. तो बघ तुझ्याकडे.
तेव्हा तो रडायला आला का?
हो का? पिलू पिलू, थांब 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 थांब.
पिल्लू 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 कसं असतो?
कसा असतो हो? T T T T T T T T.
आरतीला आले बाई. एकाचा झाला, आता दुसऱ्याचा.
का वैताग गेला तो असा?
मी करू काय?
वैतागला वैतागला.
अगं त्याला लूज होतं, याला तरी बसतोय तरी.
रड रड जोरात रड. बसेल का पण तो?
मग बघ ना, फक्त मागे सपोर्टला राहायला लागेल थोडासा.
ए ती धोती वरती कर ना त्याची.
एवढं एडिट नाही मोबाईल मध्ये.
भाऊ
ही बघ दही काढली त्याचीच आहे ना.
काढले, राहू दे, चल. आहे बघ आहे. भाऊ
ओकला ओकला नाश केला. नंतर बनवा त्यांना.
पप्पांनी लगेच बनवायला सांगितलं. अहो ते डायपर बघा.
आय ग, त्याने अख्खी होडी हलवली.
वैतागलाय.
त्याला ओला ओला लागेल ते.
हा हा हा.
ए बाबा.
डायपर
पकड पकड, पकडायला दे ना त्याला हातात.
काढायला सांगा ना. तोंड पकड दादा, घाल तोंडात हात.
चावेल चला, झाला आता, उठलाय ना. चल पापलेट, चल चल लवकर.
हम्म, मस्त आहे.
गे ग पापलेट रुसला यो रुसला. पापलेट नाही भेटला तर ना पापलेट पाहिजे, मग कोलबी पाहिजे, मग काय दुखते हे बोट? हो माझा पिल्लू.
टीव्हीला दिसेल.
हा बोल आता, बोल
बोल ना, बोल ना, बोल बोल.
बोल ना, बोल. खाली मुंडी घालून बोल,
हा बोल बोल.
बोल
जनगण मन बोल.
जन्म
जोरात बोल, जोरात.
जन.
अंग आचल उंगुरा अंग.
साला अर्धा गायब करतो, अर्धा अर्धा गायब. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि खूप मजा पण आली आज खेळायला, पहिल्यांदा गेलतो खेळायला आणि शूट पण मस्त झाले दोघांचे पण. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.